हिवाळा सुरू झाला की बाजारात हिरवागार वाटाणा दिसू लागतो. मग आपल्या घरातही त्याचे विविध प्रकार केले जातात. असाच आज आपण ओल्या मटारचा पराठा केलेला आहे.
नमस्कार, मी Seema Sawant मनातलं सारं काही या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे.
तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर पटकन सबस्क्राईब करा. मटार पराठ्यामध्ये घालण्यासाठी आपण इथे 2 मोठ्या हिरव्या मिरच्या, आल्याचा एक छोटासा तुकडा आणि भरपूर लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. ह्या जवळपास 14 ते 15 लसूण पाकळ्या आहेत. आपण याचा ठेचा बनवणार आहोत. आपला ठेचा तयार आहे. मटार पराठा बनवण्यासाठी आपण इथे एक पॅन गरम करत ठेवलेला आहे. त्यात आपण 2 चमचे गोडेतेल घालणार आहोत. त्यात 1 चमचा आपण जिरं घालायचं आहे. जिरं तडतडलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये आपण जो ठेचा बनवला होता तो घालायचा आहे आणि मिश्रण चांगलं परतायचं आहे. मिश्रण चांगलं परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये 1 कप भरून ओले वाटाणे टाकायचे आहेत आणि परत मिश्रण चांगलं ढवळायचं आहे. यात आपण पराठ्याला लसणीचा चांगला वास यावा आणि चांगली चव यावी म्हणून भरपूर लसूण घातलेली आहे. वाटाणे शिजण्यासाठी आपण त्यात अगदी थोडंसं पाणी घालणार आहोत.
आणि त्यावर झाकण ठेवून 10 मिनटं शिजवणार आहोत. आपण झाकण उघडून बघूया. 10 मिनटं झालेली आहेत. आपले मटार थोडे शिजलेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि मिश्रण थंड व्हायला ठेवूया. परत एकदा आपण पॅन गॅसवर ठेवून त्यामध्ये 3 चमचे गोडेतेल घेतलेलं आहे. ते गरम झालेलं आहे. त्यात आपण 3 मध्यम आकाराचे कांदे उभे आडवे चिरून घालणार आहोत. कांदा तेलात चांगला भाजायचा आहे. आपला कांदा चांगला लाल गुलाबी झालेला आहे, चांगला भाजलेला आहे. आता आपण त्यामध्ये आपण जे वाटाण्याचं मटारचं जे मिश्रण केलं होतं ते घालायचं आहे आणि परत सर्व मिश्रण व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. आणि त्यात कोथिंबिरीची नुसती वरची पानच टाकायची आहे, त्याचे देठ टाकायचे नाही आहेत.
आता आपण यामध्ये मसाले टाकूया. यात अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, 1 चमचा घरचा मसाला टाकलेला आहे आणि 1 चमचा धना पावडर टाकलेली आहे.
मिश्रण व्यवस्थित ढवळायचं आहे. मिश्रण आपलं कोरडं झालं पाहिजे. आता आपण त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकणार आहोत. मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे.
आणि मिश्रण पूर्णपणे थंड करायचं. आता आपण एका परातीमध्ये 1.5 कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये 4 चमचे बेसन टाकायचं आहे. आणि 6 चमचे तांदळाचं पीठ टाकायचं आहे. तांदळाच्या पिठामुळे पराठे खुसखुशीत होतात. 1 चमचा गोडेतेल टाकायचं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आणि त्यात थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं आहे. पिठाच्या गोळ्याला तेल लावून घ्यायचं आहे. इतपत आपलं पीठ घट्ट झालं पाहिजे.
आता हे पीठ झाकून आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवायचं आहे. आता आपण जे मिश्रण बाजूला ठेवलेलं होतं ते पूर्णपणे थंड झालेलं आहे. त्यात आपण 1 चमचा लिंबाचा रस घालणार आहोत. आता आपण हे मिश्रण परत एकदा मिक्सरवर थोडंसं जाडसर वाटून घेणार आहोत. आपलं मिक्सरवर जाडसर वाटून झालेलं आहे. अगदी परफेक्ट मिश्रण झालेलं आहे. आपण मिश्रणात वाटाणे ठेवू शकत नाही म्हणून आपल्याला मिक्सरवर थोडं फिरवून घ्यावं लागतं, पण आपण एकदम बारीक पेस्ट पण करून घ्यायची नाही आहे. आपला पिठाचा गोळा मऊ झालेला आहे. आपण त्याच्या आता गोळ्या करूयात. गोळ्या आपण मोठ्या बनवायच्या आहेत. हे पीठ आपण जास्त वेळ बाजूला ठेवू शकत नाही, कारण आपण त्यात बेसन घातलेलं आहे, त्यामुळे पिठाला पाणी सुटू शकतं. बेसनामुळे पीठ फारच चिकट होतं. अशा वेळी आपण एकतर हाताला तेल लावू शकतो किंवा गोळ्यांना गव्हाचं पीठ लावू शकतो. आता आपण एक पिठाचा गोळा घेऊन त्याला गव्हाचं पीठ लावून त्याची वाटी बनवायची आहे. आणि त्यामध्ये आपण केलेलं सारण भरायचं आहे. आणि तो बंद करून घ्यायचा आहे. थोडक्यात आपण त्याचा उंडा बनवून तो लाटायचा आहे. गव्हाचं पीठ लावून आपण तो लाटायचा आहे.
पराठा असल्यामुळे आपण तो जाडच लाटायचा आहे.
असा लाटलेला पराठा तो आपण तव्यावर भाजून घेणार आहोत. पराठा भाजण्यासाठी आपण तवा गरम करत ठेवलेला आहे. तवा गरम होतो आहे. आपण त्याला साजूक तूप लावून घेऊया.
गरम तव्यावर आपण पराठा टाकूया. आपला पराठा भाजून झालेला आहे. हे पहा त्याच्या आतील मिश्रण. आपला पराठा दोन्ही बाजूनी चांगला भाजून झालेला आहे. आपण आता त्याला काढूया.
एवढ्या प्रमाणात 6 ते 7 पराठे बनवून तयार होतात. अत्यंत खुसखुशीत असा हा मटार पराठा. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटही करा. मटार पराठा आपण लोण्याबरोबर सर्व केलेला आहे आणि त्याबरोबर आपण कैरीचं लोणचं आणि आवळ्याची चटणी सर्व केलेली आहे.